Jalgaon Jamod तालुक्यातील धानोरा महासिद्ध येथे जिल्हा परिषद शाळेतील तिसऱ्या वर्गाच्या शिक्षकाने वर्गातील विद्यार्थ्यांसोबत अनैसर्गिक कृत्य केल्याप्रकरणी आरोपी शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येणाऱ्या धानोरा महासिद्ध येथे जिल्हा परिषद शाळेवर कार्यरत असलेले शिक्षक जावेदुद्दीन नसीरुद्दीन पटेल, वय वर्ष 36 वर्ष, या शिक्षकाने आपल्या वर्गात शिकत असलेल्या एका विद्यार्थ्याला वाचन करण्याच्या बहाण्याने बोलावून त्या विद्यार्थ्याचं छळ करून त्याच्यासोबत अनैसर्गिक कृत्य केल्याचं उघडकीस आल्यानंतर पीडित विद्यार्थ्याच्या आईवडिलांनी जळगाव पोलीस ठाण्याकडे धाव घेतली. सर्व प्रकार ठाणेदार यांच्यासमोर सांगितले की पीडित विद्यार्थी हा शाळेतून घरी आल्यावर ट्युशनला गेला व तिथं रडत होता. त्यानंतर घरी आला व घरी येऊन सुद्धा सतत रडत होता. आईवडिलांनी त्याला का रडतो असे विचारले असता पीडित विद्यार्थ्याने सांगितले की त्याच्यासोबत आरोपी शिक्षक यांनी कशा प्रकारे छळ केला. सदर प्रकरणामध्ये जळगाव पोलिसांनी पीडित विद्यार्थ्यांची आईच्या तक्रारीवरून कलम 377, 506 भादवी व सहकलम 4(6 पोस्कोप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी व ठाणेदार दिनेश झांबरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक रंजना आवारे व सहकारी करीत आहे. पीडित मुलाच्या नातेवाईकांनी हे प्रकरण आपसात मिटवावे याकरिता राजकीय पुढाऱ्यांचा दबाव वाढला होता व नेहमीच पोलीस ठाण्यात वावरणारे विविध क्षेत्रातील मध्यस्थींसाठी पुढाकार घेणारे पोलीस स्टेशनमध्ये जमा झाले होते. उत्सुकतेमुळे पाहणाऱ्यांची गर्दीही झाली होती. मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.